नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या राज्यातील शेतकऱ्यांमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजना आणि राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याबद्दल मोठी उत्सुकता दिसून येत आहे. तर हा हप्ता नेमका कधी येणार याबाबत सोशल मीडिया आणि विविध डिजिटल प्लॅटफॉर्मवर अनेक बातम्या आणि चर्चा सुरू आहेत. काही ठिकाणी उद्या येणार हप्ता, परवा येणार किंवा शासनाकडून मोठी घोषणा अशा प्रकारच्याही बातम्या दिल्या जातात, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काहीसा संभ्रम निर्माण होतो आणि नंतर त्यांचा हिरमोड होतो. या सर्व पार्श्वभूमीवर या योजनेच्या हप्त्याचा निर्धारित कालावधी जवळ आल्याने शेतकऱ्यांच्या मनात हा हप्ता कधी जमा होणार हा प्रश्न अधिकच गडद झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरोखर साधारणपणे पी एम किसान योजनेचा एप्रिल, मे, जून आणि जुलै या चार महिन्यांच्या कालावधीतील हप्ता हा दरवर्षी जून महिन्यात वितरित केला जातो. खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज असते आणि या पार्श्वभूमीवर हा हप्ता वेळेवर मिळणे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे या वर्षीही जून महिन्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता केंद्र शासनाच्या या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि अधिकाधिक पात्र शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवावा यासाठी विविध मोहिमा राबवल्या होत्या. लाभार्थ्यांना एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत ॲग्रीस्टेक पोर्टलवरती नोंदणी करण्याचे आवाहन देखील करण्यात आले होते. तसेच एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत या पोर्टलवर नोंदणी करून पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांचा आणि विविध कागदपत्रांमधील त्रुटींमुळे किंवा इतर कारणांमुळे अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांपैकी ज्यांनी त्रुटी दूर केल्या आहेत अशा शेतकऱ्यांचा समावेश आता पुढील हप्त्यासाठी पात्र लाभार्थ्यांच्या यादीत करण्यात आला आहे. यामुळे नवीन पात्र लाभार्थ्यांच्या संख्येतही मोठी वाढ झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अंदाजानुसार महाराष्ट्रातून सुमारे त्र्याण्णव लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त शेतकरी या पुढील हप्त्यासाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. या वाढलेल्या लाभार्थी संख्येमुळे योजनेची व्याप्ती अधिकच वाढली आहे. या सर्व पात्र शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता कधी मिळणार आणि नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत परिस्थिती पाहता जून महिन्यात पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. साधारणपणे या हप्त्याच्या वितरणासाठी एक विशेष कार्यक्रम आयोजित केला जातो आणि त्या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते हप्त्याच्या वितरणाची घोषणाही केली जाते.
बिहारमध्ये असा एखादा कार्यक्रम आयोजित करून त्या माध्यमातून हप्त्याचे वितरण केले जाण्याची शक्यता आहे. तथापि अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा किंवा निश्चित तारीख स्पष्ट करण्यात आलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर त्या योजनेत पात्र ठरलेल्या महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील दिला जातो. नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी त्यासाठी आवश्यक निधी हा वितरित केला जातो आणि त्यासंबंधीचा शासन निर्णय निर्गमित केला जातो. अद्याप मात्र नमो शेतकरीच्या योजनेच्या पुढील हप्त्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला नाही किंवा त्यासंबंधीचा शासन निर्णय जारी केलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता अद्याप कोणत्याही अफवांवरती विश्वास न ठेवता अधिकृत घोषणेची वाट ही शेतकरी बांधवांनी पाहावी. तोपर्यंत एकतीस मे पर्यंत ॲग्रीस्टॅक पोर्टलवरती नोंदणी केलेले शेतकरी किंवा इतर कारणांमुळे हप्ता न येणारे शेतकरी यांनी आपली स्थिती पी एम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती तपासावी. तसेच आपले बँक खाते हे डी बी टीसाठी सक्षम आहे का, एफ टी ओ तयार झाला आहे का, या बाबी तपासून घ्याव्यात. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची आतुरतेने वाट पाहत असाल तर शेतकरी मित्रांनो, अद्याप पी एम किसान आणि नमो शेतकरीच्या येणाऱ्या हप्त्याची तारीख ही शासनाकडून किंवा कृ केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून आणि कृषी विभागाकडून जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता ज्यावेळेस जी आर निर्गमित होईल किंवा शासनाकडून कळवण्यात येईल त्यावेळेसच येणाऱ्या निधींची वाटप केलं जाईल.